अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शोभुनी दिसे अक्कलकोट, शोभुनी दिसे अक्कलकोट, तिथे बसले होते माझे स्वामी समर्थ, तेथे बसले होते माझे स्वामी समर्थ. चिंता सर्वांची दूर कराया धावून येई भक्तांच्या ठाई. मी स्वामींना विचारले की मी चुकीची नसतानाही लोक मला चुकीचे ठरवतात असे का? माऊली यावर हसून म्हणाले, सोनं ओळखण्याची पारख ही प्रत्येकाकडे नसते, त्यामुळे तू जास्त कुणाचे मनाला लावून घेऊ नकोस. मी पाहतो आहे सध्या तू खूप संकटातून जात आहेस, खूप वाईट परिस्थितीतून जात आहेस, जेथे तुला तेही ऐकावं लागत आहे जेथे तुझा दोष नाही. पण माझ्या बाळा, भिवू नकोस, मी सर्व काही पाहतो आहे. तुझ्या जीवनात अशी वेळ येते आहे की जेथे तुला तुझ्या मनाला अशांती नाही आहे, तुला सारखे मन खात आहे. तुला असे वाटते आहे की आत्ता काहीतरी करावं, निघून जावं किंवा रागामध्ये काहीतरी बरे वाईट करावे. पण माझ्या बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तू रागात असशील तेव्हा कोणतेही पाऊल उचलू नकोस. त्या रागाच्या परिस्थितीला सहन कर, त्याच्याशी सामना कर. कारण जर का आता तू त्या परिस्थितीचा सामना केलास तर भविष्यात तुला सुख मिळेल. आणि जर का तू परिस्थिती अशांत असताना कोणतेही निर्णय घेतलेस तर त्याचे तुला पुढे जाऊन गंभीर परिणामाचा सामना करावा लागू शकतो, जेथे तुझ्या डोक्याला मनाला शांती तर नाहीच मिळणार, उलट तुझी अडचण अजून वाढेल. त्यामुळे मला माहीत आहे सध्या तू कठीण परिस्थितीत आहेस, पण जरा धीर ठेव, हेही दिवस सरतील तुझे. आता वाईट वेळेत मनावर ताबा ठेव, स्वतःवर ताबा ठेव आणि माझे नामस्मरण करत राहा.
कारण तुला या वेळेला जिंकायचं आहे. तू फक्त ही वेळ जिंक, मग बघ पुढे तुझं आयुष्य कसं सुखात जाईल. आणि तू माझा प्रिय भक्त आहेस, मला माहीत आहे तू नक्कीच ही वेळ टाळशील आणि कुठलाही चुकीचा निर्णय घेणार नाही, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझा माझ्यावरती विश्वास आहे. तू विश्वास डगमगू देऊ नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझं सर्व काही चांगलं करणार आहे. जे लोक तुझ्याबद्दल वाईट बोलतात, तुझ्याबद्दल कटकारस्थान करतात, तुझ्याबद्दल मागून चर्चा करतात, त्यांचं फारसं मनाला लावून घेऊ नकोस. त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना नक्कीच मिळेल. ती वेळ आल्यावरती तू नक्कीच पाहशील. तुझे परब्रह्म, तुझे सर्वात जवळचे स्वामी आहेतच तुझ्यावर लक्ष ठेवायला. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, स्वतःच्या मनाला सांगत जा, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू, तू असे बाळ माझा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माऊली मला तुमच्यावर खूप विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात, त्यामुळे संकटांचा सामना करा. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. थोडासा इंतजार करना सीखो, थोड़ा सा इंतजार करना सीखो. ऊपर वाला बेहतर नहीं बेहतरीन देता है. ऊपर वाला बेहतर नहीं बहुत ज़्यादा बेहतरीन देता है, इसलिए मेरे दोस्त थोड़ा इंतजार करना सीखो. मन मोकळेपणाने कोणाजवळ मागाल ती इच्छा व्यक्त करायची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच श्री स्वामींच्या सोबत व्यक्त करावी. इतर लोकांचं काय, ते तुमच्या मनाचं आणि इच्छांचं खेळणं बनून खेळत असतात. त्यामुळे नेहमी तुमचे दुःख सुख स्वामींना सांगा, तेच तुमच्या नेहमी सोबत असतात. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा.
काही लोक खोटं हसून आणि खोटं बोलून जग जिंकतात आणि काही लोक खरं हसून आणि खरं बोलून स्वतःचं आयुष्य हरतात. मित्रांनो, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? इथपर्यंत तर काही काना शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच आपल्या स्वामींची लीला सुरू होते, इथूनच त्यांचा खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत फिरकावते. काही क्षण ते हवेतही असंच असतं, पण ते हसत हसत, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास आपला आपल्या स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण आपल्या स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. आणि स्वामी तेच देतात जे आपल्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. मग बघा तुम्हाला आयुष्यामध्ये कसे चमत्कार घडू लागतील. तुमच्याही आयुष्यात असेच काही जर स्वामी चमत्कार, स्वामी अनुभव पाहायला मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. सर्वांना ऐकायला नक्कीच आवडेल. वाईट वेळेत ज्या लोकांनी साथ सोडली आहे त्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मोल कधीच विसरू नका. तुमच्याही आयुष्यात असे काही लोक असतील, स्वामी असतील किंवा काही लोक असतील ज्यांनी तुमच्या वाईट प्रसंगामध्ये तुम्हाला साथ दिली असेल, त्यांना कधीही विसरू नका. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.